And now presenting Ganesh Utsav, the tableau from Maharashtra showcasing creation of idol of Lord Ganesh, Ganesh Visarjan and a temple representing Ashtavinayak of Maharashtra. A grand scene depicting a traditional dhol associated with Ganesh Utsav.
जय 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 गणेशा, विघ्न निवारक हे परमेशा, पालन करता तू सकळांचा, वंदन तुझला महागणेशा. परंपरेचे पाईक आम्ही समृद्धीचं लेण, स्वदेशीचा जागर आणि कलागुणांचं देण, आनंदाचा उत्सव आमुचा निर्भरतेची आशा.
जिथे संपदेला असे थोर मान, जणू वैभवाचे सजे शिल्प छान.
सुवर्णाची या ग्राहका नम्र राहे, असे सर्व भूमंडळी एक आहे.
असे सर्व भूमंडळी एक आहे.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.